ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि आभार. आणि यानंतर मी आदरणीय प्रांताशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं पत्रकारांना संबोधित केलं.
संभाजीनगरच्या सगळ्या पत्रकारांचे मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की भविष्य काळामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य आमच्या पक्षाच्या असलेल्या प्रत्येक कार्यक्रमाला आणि विचाराला राहील. आज संभाजीनगरमध्ये आम्ही पक्षाच्या बाबतीमध्ये कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. संघटना मजबूत करत असताना या संभाजीनगरमध्ये या पक्षाची बांधणी अध्यक्ष असेल, त्या निरीक्षक असतील, प्रभारी असतील, या सर्वांच्या माध्यमातून या येणाऱ्या काळामध्ये काही विषय घेऊन संघटना बांधण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भातली आज बैठक होती. जिल्ह्यातल्या प्रमुख विषयासंदर्भामध्ये आंदोलनाची भूमिका घेऊन या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांमध्ये सरकारच्या काही चुकीची धोरणं असतील, काही जिल्ह्यातले काही प्रश्न असेल ज्याच्याकडे सरकारच्या आणि शासनाचं दुर्लक्षपणा असेल, त्या बाबतीमध्ये सुद्धा आंदोलन काही दिवसामध्येच आम्ही जाहीर करण्याचा निर्णय घेतोय. आज बैठकीमध्ये ज्या ज्या कार्यक्षेत्रामध्ये जिल्ह्यातील आम्हाला लक्ष ठेवून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक तयारी म्हणून अध्यक्षांनी तयारी करावी. त्याचबरोबर महाविकास आघाडीतले जे आमचे पक्ष आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल, काँग्रेस आहे, या तिन्ही पक्षाच्या जिल्हा प्रमुखांशी, जिल्हा अध्यक्षांची, आमच्या अध्यक्षांनी पुढाकार घेऊन थोड्याच दिवसामध्ये बैठक घेऊन महाविकास आघाडीच्या संदर्भातून येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून प्राथमिक चर्चा करावी. वेळ पडली तर संयुक्त कार्यकर्त्यांची एकत्रित चर्चेच्या माध्यमातून एकोपा निर्माण व्हावा या संदर्भामध्ये सुद्धा तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढचा निर्णय घ्यावा अशा प्रकारची आम्ही सूचना केलेल्या आहेत. बरेच लोक पक्ष सोडून चाललेले आहेत, वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळे पक्ष फोडून जाण्याचा प्रकार वाढलेला आहे. परंतु तरी सुद्धा नेते गेले पण खालचा कार्यकर्ता हा तिथेच आहे याचा विश्वास आजच्या बैठकीतून आम्हाला पाहायला मिळालेला आहे. नवीन कार्यकर्त्यांची आणि जुन्या कार्यकर्त्यांची एक चांगली ताकदीची फळी उभी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि थोड्या दिवसामध्ये नवीन संघटनेची बांधणी तुम्हाला या संभाजीनगरमध्ये पाहायला मिळेल. आता तुम्हाला काय विचारायचं विचार.
आता तुम्ही सांगितलं की स- एक प्रश्न असा आहे, प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की शरद पवार हे भाजपचे हस्तक आहेत, पंधरा दिवस थांबा, देशाच्या राजकारणातली एक नवीन बातमी समजेल, भाजपला सोडून कुठेही जाऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं.
बाळा
आणि प्रकाश आंबेडकरांनी त्यांचं मत मांडण्यात आमच्या पक्षावर बोलण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. खरं म्हटलं तर निवडणुकीच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी यावं ही प्रामाणिक प्रयत्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून केला गेला. जर मताची विभागणी करण्याचा नव्हता तर प्रपा प्रकाश आंबेडकरांनी स्वतः त्या महाविकास आघाडीमध्ये येणं गरजेचं होतं. परंतु अवास्तव अशा प्रकारच्या मागण्या केल्यानंतर जाणीवपूर्वक त्या केल्या का याचा सुद्धा विचार करावा लागेल. आणि जर तसं केलं असेल तर हस्तक कोण हा प्रश्न आता आम्हालाच पडलेला आहे.
बरोबर, अवास्तव मागण्या ठरवून केल्या असं तुमचं म्हणणं आहे
हो, असं आम्हाला वाटतं की आता अवास्तव मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. त्या मागण्या करताना महाविकास आघाडीमध्ये आपण विरोध केला असं दाखवायचं नाही, परंतु या मागण्या पूर्ण नाही झाल्या म्हणून आपल्या मताची विभागणी करती वेगळ्या पद्धतीची निवडणुकीची रणनीती ठरवली गेली होती का याचा खरं आम्हाला आता मी असं म्हणत नाही.
भाजपला?
मी त्यांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं. आम्हाला पण शंका बऱ्याच आहे, त्यामुळे या शंकेचं त्यांनी पण निरसरण करावं. आणि त्यांना वाटत असेल की भाजप पराभूत झाला पाहिजे तर त्यांनी महाविकास आघाडीमध्ये येऊन या महाविकास आघाडी मजबूत करून या भाजपला राज्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजपर्यंत काही पक्षाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक निवडणुकीच्या काळामध्ये मतविभाजणी व्हावी या संदर्भामध्ये काही सत्तेमध्ये असलेले लोक प्रयत्न करतात. एका बाजूला पक्ष फोडायचा आणि पक्ष फोडून विरोधी पक्षाची शक्ती कमी करायची आणि सत्ता घ्यायची, हे नवीन समीकरण असताना या सत्तेला अजून कोणाचा हातभार लागतो का याचा सुद्धा प्रयत्न होत असतो.
वक्ता सेल पद खाली आहे, अल्पसंख्याक पद खाली आहे आपल्याकडं.
तर ते तुतारीकडून घड्याळाकडे जाणाऱ्या माणसांची तुतारीकडून घड्याळाकडे जाणाऱ्या माणसांची संख्या जरा जास्तच वाढली असं वाटत नाही का?
एक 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 हा नाही, त्यांनी जात असतील तुतारीकडून घड्याळाकडे जाणारे माणसांची संख्या झाली, नेते जात आहेत, त्यांच्या काही अडचणी आहेत, अडचणीमुळे ते जात आहेत. आता जे राहिलेले आहेत आम्ही पक्ष मजबूत करताना जाणाऱ्याकडे विचार करत नाही, नवीन बांधणीकडे विचार करणार आहोत. आणि नवीन बांधणी करत असताना शंभर टक्के नव्या ताकदीने आम्ही पक्ष मजबूतीने उभा करू.
काय अडचणी जाणाऱ्यांच्या?
हा, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात.
तुम्हाला माहित असेल ना काय अडचण?
ते चिन्ह आल्यावर पुन्हा आपल्याकडे येतील का मग ते?
हा
पुन्हा जर घड्याळचं चिन्ह आपल्याकडे आलं की ते पुन्हा आपल्याकडे येतील आणि आपण घेणार का त्यांना?
हा आता मी मगाशी सांगितलेलं आहे, चिन्ह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवारांचा असेल, हे चिन्ह आमच्याकडे येईल अशा प्रकारची चर्चा आणि आम्हाला विश्वास आहे. तो आल्यानंतर काही मंडळी इथं येतील का असा जो विचार आहे. पक्ष म्हणून आजच्या घडीला मी एवढंच सांगू इच्छितो की आता आम्ही जे गेलेत त्यांचा विचार करणार नाही, जे राहिलेत त्यांचा विचार करण्याचा आम्ही निर्णय शंभर टक्के घेऊ.
सातत्याने विरोधकांकडे टीका होते, ईव्हीएम पूर्ण फ्रॉड आहे, अगदी दिल्लीपासून तर दिल्लीपर्यंत ईव्हीएम फ्रॉड आहे. तुमचं मत काय आहे?
शंभर टक्के राहुल गांधींनी आज जी प्रेस घेतलेली आहे बघा, एव्हिडन्स आणि पुराव्याशिवाय एखादा आरोप कोण करत नसतो. आमचं तर सोडा, सामान्य जनता सुद्धा म्हणते की ईव्हीएम मशीनच्यामुळे निवडणुकाच नको. एक उदाहरण सांगतो की त्या उदाहरणाचा अजून क्लिअर होत नाही. आता परवाच्या दिवशी निवडणूक आयोगाने सांगितलं की आम्ही सगळे जे आहेत पुरा म्हणजे आम्ही जे स्टॉक ठेवलेला आहे तो आम्ही आता पुन्हा डिस्पोज करणार आहोत. राहुल गांधींनी एवढंच सांगितलं की ते तुम्ही वर्षानुवर्ष ठेवू शकता, तो पुरावा आहे. तो पुरावा जर नष्ट करत असाल तर शंकेला कारण होतं. पाटणमध्ये आणि कराड उत्तरमध्ये विधानसभेला एकही मत कमी जास्त झालं नाही. अशा अनेक कारण आहेत. या कारणामुळे लोकांना शंकेचा वाव आहे. मला वाटतं की ईव्हीएम मशीनवर जी काही शंका घेतली जाते त्यामध्ये काही प्रमाणामध्ये तथ्य आहे, हे मान्य करावं लागेल.
यावर भाजपचं असं म्हणणं आहे यावर भाजपचं असं म्हणणं आहे.
उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या युतीबाबत असं स्पष्ट केलेलं आहे.
एक गोविंदा पथक, ज्याला आपण दहीहंडी पथक असंही म्हणतो, यांची एक लीग काढली आहे. त्यांच्या फाउंडेशनने ती लीग सुरू केलेली आहे. लीग बद्दल आम्हाला कुठेही काही म्हणायचं नाही. युवांना जर कुठेही तुम्ही संधी देत असाल तर आम्ही त्याचं स्वागतच करतो. पण तुम्ही मंत्री आहात. काही महिन्यांपूर्वी आपण बघितलं असेल, मंत्रालयाच्या जवळ सरनाईक साहेबांनी एक रॅपिडो रॅपिडो नावाची टॅक्सी, रॅपिडो नावाची एक मोटरसायकल टॅक्सी आहे. जशी आपली रिक्षा असते, जशी आपली साधी टॅक्सी असते, असं मोटरसायकलची एक टॅक्सी चालवणारा एक आणि मागे एक, अशा पद्धतीने ती सर्व्हिस तिथं चालते. अख्ख्या भारतामध्ये चालते, फक्त महाराष्ट्रात ही टॅक्सी सर्व्हिस अजून सुरू नाही. मंत्रालयाजवळ त्यांनी एक टॅक्सी बुक केली, रॅपिडोची मोटरसायकल. तो माणूस तिथं आला. त्या माणसाला सांगत असताना त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आम्ही रॅपिडो मोटरसायकलला परवानगीच दिलेली नाही, तरी तुझी सर्व्हिस तिथं कशी चालू? त्यानंतर त्यांनी जे काय उत्तर दिलं असेल ते दिलं असेल. त्यानंतर मीडिया झाला, भपका झाला. पण कालच आपण जर बघितलं, प्रो गोविंदा ही जी स्पर्धा श्री सरनाईक व त्यांच्या मित्रपरिवारांनी तिथं सुरू केलेली आहे. त्यांचे मेन टायटल स्पॉन्सरर जो कोण असेल तर रॅपिडो नावाची ही कंपनी आहे. त्याच्या खाली तुम्ही बघितलं तर ती कुठल्या कुठल्या व्यवसायामध्ये असं दिलंय, त्याच्यात एक व्यवसाय म्हणजे मोटरसायकल व्यवसाय आहे. काही महिन्यांपूर्वी तुम्ही त्या कंपनीला धमकी देता, तुला परवानगी नसताना तरी सुद्धा तू सर्व्हिसेस या महाराष्ट्रामध्ये देतोच कसं, असं तिथं विचारण्यात आलं.